नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज ढोकळा दाखवणार आहे मैत्रिणींनो. एकदम झटपट बनणार आहे. आपल्याला दही, इनो काही वापरायचं नाही किंवा ताकाचाही इथे वापर करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि बबल्स आले आहेत. मस्त असा आपला एकदम स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. झटपट होतो आणि कमी साहित्यामध्ये तयार होतो मैत्रिणींनो. अशी रेसिपी तुम्हाला अजून कोणीही दाखवली न नसेल. म्हणजे मुलं बोलले नाही की खायला पाहिजे तर झटपट तुम्ही दहा ते पंधरा मिनटामध्ये बनवून देऊ शकता. इतका झटपट होतो आणि खूप टेस्टी होतो. हा ढोकळा बनवल्यानंतर तुम्ही दुकानचा ढोकळा, बाहेरचा ढोकळा बिलकुल खाणार नाही. तर इथे बघा मी कमी कमी याच्यामध्ये बनवून दाखवते मी तुम्हाला. फक्त एक वाटी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. कोणतंही एकच वाटीचं माप ठेवा. चण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मी पीठ चाळून घेतलेलं आहे, एकच वाटी पीठ घेतलेलं आहे. बघा, एक वाटीचा ढोकळा तुम्ही तीन ते चार माणसं आरामशीर खाऊ शकतात मैत्रिणींनो. तुम्हाला खरं वाटणार नाही तर तुम्ही करून बघा एकदा ही रेसिपी. तर चण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. कोणतंही भांडं घ्या तुम्ही, कुकरचा डबा घ्या. तर इथे मी स्टीलचा टोप घेतलेला आहे बघा. एक वाटी चण्याचं पीठ मी त्याच्यामध्ये चाळून टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चार चमचे, एका वाटीला आपल्याला चार चमचे साखर घ्यायची आहे. म्हणजे परफेक्ट प्रमाण ठेवायचं. एका वाटीला तुम्ही दोन वाट्यांचं करत असाल तर आठ चमचे घ्यायचे. तर मी एकच वस्तू सिक्रेट वापरलेली आहे आणि त्याच्यामुळे आपला ढोकळा दुकानच्या मैत्रिणी तुम्हाला खोटं वाटेल, दुकानच्या ढोकळ्यापेक्षाही छान ढोकळा होतो. नक्की तुम्ही करून बघा. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर बनवला ना तर बिलकुल बाहेरून आणणार नाही ढोकळा, मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर चार चमचे मी साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाचं आपण लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स होऊन जातं व्यवस्थित. आणि पाणी पाणी टाकून घ्यायचं आहे बघा. तर आपण इथे एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे ना, तर थोडं थोडं करून पाणी टाका, म्हणजे अंदाज नसेल. आता मला मी नेहमी बनवते, मला अंदाज आलेला आहे, त्याच्यामुळे मी एकदम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला खूप घट्ट अशी पेस्ट नाही बनवायची, पातळ पण नाही, मीडियम ठेवायचं आहे बघा. मी तुम्हाला दाखवते म्हणजे मी किती पातळ बनवलेलं आहे ते. आणि हा म्हणजे हे चण्याचं पीठ, ह्या म्हणजे हे ढोकळ्याचं पीठ तुम्ही जेवढं फेटाल ना तेवढा तेवढा तुमचा ढोकळा हलका आणि एकदम स्पंजी होतो, एकदम मस्त असा होतो, अगदी होटाने तोडावा इतपत छान होतो. तर मी सिक्रेट वस्तू टाकलेली आहे, तुम्हाला शेवटी सांगते. मी एकच वस्तू वापरलेली आहे ती सांगते मी तुम्हाला. आणि कोणाला कळलं असेल त्यांनी नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो, सिक्रेट काय आहे आपल्या ढोकळ्याचं. तर ढोकळ्याचं पीठ आपण मस्त असं एक साईडनेच फेटायचं आहे आपल्याला.
तर मी आता मस्त असं फेटून घेते. तुम्ही जेवढं फेटाल तेवढ तेवढा तुमचा ढोकळा हा हलका होतो. तर फक्त एक वाटीचा ढोकळा तुम्ही तीन ते चार माणसं आरामशीर खाऊ शकता, इतका छान होतो मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर मैत्रिणी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुमचा ढोकळा कसा झाला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे ही रेसिपी तुम्हाला अजूनही कोणीही दाखवलेली नसणार यूट्यूबवर. तर मी पहिले पण याचे व्हिडिओ टाकलेले, खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. आता म्हणजे कसं जे नवीन व्ह्युअर्स असतील आपले त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ टाकत आहे ढोकळ्याचा. ते बाहेरून ढोकळा आणून खात असेल तर नक्कीच घर घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यामध्ये आणि आपण व्यवस्थित स्वच्छ पण बनवतो, त्याच्यामुळे आपण घरात बनवून खाऊ शकतो. तर बघा त्यानंतर इथे सोडा टाकलेला आहे मी. आपण आणि सोडा मैत्रिणी जुना नाही वापरायचा, खूप जुना असेल ना त्या सोड्याचा वापर नाही करायचा, ॲक्टिव्ह होत नाही. तर आपल्याला फ्रेश सोडा घ्यायचा आहे, फ्रेश घ्यायचा आहे एकदम. तर इथे मी सोडा टाकून घेतलेला आहे. बघा छोटा चमचा होता तो अर्धा टाकलेला आहे मी. आपल्याला सोडा शेवटी टाकायचा आहे, एकदम शेवटी टाकायचा, म्हणजे आपलं बॅटर पूर्ण छान असं फेटून झालेलं आहे, हलकं झालेलं आहे. त्यानंतर इथे सोड्याचा वापर करायचा आहे. तर बघा तुम्ही कलर पण बघा पिठाचा. आणि फक्त एक वाटी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे मैत्रिणी. तर बघा अर्धा टोपाच्या वरती टोप म्हणजे झालेलं आहे, आपलं बॅटर तयार झालेलं आहे बघा. तर आता इथे रेडी झालेलं आहे आपलं. तर आता आपण एक साईडला मी कढई पण ठेवलेली, कढई कढई ठेवून दिलेली आहे तापायला. कढईमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि इथे ताट घ्यायचं आपल्याला, तेल वगैरे बिलकुल काही लावायचं नाही याला. आता बॅटर आपल्याला पटकन ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा एकच वाटीचं चण्याच्या पिठाचा ढोकळा तुम्हाला नंतर दाखवते केवढा फुलला पण आणि खूप असा जास्त तयार होतो. तर आपल्याला सारखी लेअर पातळ ठेवलेली आहे, तुम्ही कुकरच्या डब्यामध्येही ठेवू शकता, तुमच्याकडे असेल त्या भांड्यामध्ये. मला ह्या ताटाची सवय झाली म्हणून मी ताटामध्ये नेहमी बनवते दोन वाट्यांचं, म्हणून मी ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे, मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. नंतर आपल्याला हे ताट त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे पाण्यावरती. वरून आपल्याला हवा बंद झाकण ठेवायचं आहे, हवा गेली नाही पाहिजे. तर बघा आता हे आपल्याला तीस मिनटासाठी ठेवायचं आहे मैत्रिणींनो. आता कमी आहे म्हणून तीस मिनटासाठी, पस्तीस मिनटासाठी ठेवू शकता तुम्ही. तीस ते पस्तीस मिनटं कमी गॅसवर आपल्याला पहिलं पाणी उकळून घ्यायचं आहे फुल गॅसवरती, नंतर कमी गॅस ठेवायचा आहे ढोकळा शिजताना. तर आता मी झाकण ठेवलेले, हवा बंद म्हणजे कुठून झाक हवा गेली नाही पाहिजे असं झाकण ठेवा त्याच्यावरती तुम्ही. तर मी ताट ठेवलेलं आहे, बिलकुल याने हवा जात नाही, तर वाफ जात नाही सॉरी. तर आता आपल्याला तीस ते पस्तीस मिनटासाठी हा ढोकळा ठेवून द्यायचा आहे मैत्रिणींनो. तुम्ही नक्कीच एकदा परत एकदा सांगते, तुम्ही घरच्या घरी एकदम मस्त असा दुकानपेक्षा भारी बोलते मी, दुकानपेक्षाही छान असा ढोकळा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता मैत्रिणींनो. तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही झटपट बनवू शकता किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी बनवू शकता, कधीही आपण हा ढोकळा बनवू शकतो.
आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडतो माझ्या हातचा ढोकळा. मी नेहमी बनवते, आठवड्यातून दोनदा तरी आमच्या घरामध्ये ढोकळा बनवला जातो. आणि बघा मैत्रिणी, कलर पण केवढा मस्त आलेला आहे आणि फुगले म्हणजे साईडने बघा तुम्हाला दिसत असेल पूर्ण सुटलेला आहे. एवढा मस्त बनतो, बिलकुल ताटाला चिटकलेला नाही, काहीच नाही. तर आपण एकदा चाकूने चेक करूया. तर बघा बिलकुल चिटकलेला नाही. इथे आपला ढोकळा मस्त असा शिजून तयार आहे मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ मैत्रिणींनो कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. कोण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब करा. आणि खूप छान कॉमेंट्स करताय तुम्ही मैत्रिणींनो आणि मला छान सपोर्ट पण करतायत माझ्या व्हिडिओंना. तर मध्यंतरी मी एक महिना व्हिडिओ यूट्यूब चॅनल बंद ठेवलेलं होतं मैत्रिणींनो. तर नक्कीच आता आपले दररोज व्हिडिओ पडणार, तर नक्की व्हिडिओ बघत जा. तर आता इथे बघा थंड करून घ्यायचा मैत्रिणींनो, पूर्ण थंड होऊन द्यायचा, गरम नाही कापायचा आपल्याला, पूर्ण थंड होऊन द्यायचा. त्यानंतर आता तुम्हाला हवे त्या आकार याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता. तर इथे मी चौकोनी करून घेतलेला आहे ढोकळा, म्हणजे एक मुलांना ॲट्रॅक्टिव्ह म्हणून तुम्ही कसे पण करू शकता आकार. तर इथे मी चौकोनी बघा मैत्रिणींनो केवढा हलका आणि तुम्हाला दिसत असेल केवढा जाळीदार मस्त असा झालेला आहे. आणि मैत्रिणींनो फोडणी तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तेल टाकायचं, मोहरी टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची टाकायची बारीक तुकडे करून. मुलांना द्यायचं असेल तर कमी मिरची टाका. कढीपत्ता टाकून द्यायचा आहे, मस्त अशी खमंग फोडणी करायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, पाण्याला उकळी येऊन द्यायची. एक थंड ठेवायचं मैत्रिणींनो, एक तर फोडणी थंड ठेवायची किंवा आपलं ढोकळ्याचं बॅटर थंड ठेवायचं, दोन्हीतून एक थंड ठेवायचं. तर आपले ढोकळा थंड होता आणि आपली फोडणी गरम होती, तर फोडणी मी टाकून घेतलेली आहे बघा. वरतून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर पण टाकली आहे मैत्रिणींनो. तर खूप छान तुम्ही सॉससोबत चटणी बनवा हिरवी, तर छान लागतो चटणीसोबत. तुम्हाला दाखवते मी किती. आणि याच्यामध्ये ना मैत्रिणी तुम्ही जेवढं पाणी टाकाल ना तेवढा तुमचा हलका होतो ढोकळा. आणि याच्यात भरपूर जवळजवळ मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, तेवढं पण सोक झालेलं आहे बघा, पूर्ण ढोकळ्याने सोक केलेलं आहे. आणि जेवढं पाणी टाकाल तेवढा तुमचा ढोकळा ना पाणी खेचून घेतो आणि एकदम नरम असा ढोकळा तयार होतो मैत्रिणींनो. मैत्रिणींनो ही माझी ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा माझ्या पद्धतीने, सगळ्यांना आवडणार. तर चला आता आम्ही प्लेटमध्ये घेतो आणि मस्त गरम गरम ढोकळा खायला बसतो चटणीसोबत, सॉससोबत. तर इथे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आम्हाला पाहिजे तेवढे मी काढून घेते, बाकीचं ठेवून देत आहे. आणि खूप छान झालेला मैत्रिणींनो, खरंच मस्त झालेला एकदम. तर बाय मैत्रिणींनो.